शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, कापसाला पंधरा हजार रुपये दर, प्रलंबित विमा परतावे मिळावेत, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, कृषी पंपाचा खरा वीज वापर फक्त पंधरा टक्केच, मात्र वितरण कंपनी करते शेतकऱ्यांची फसवणूक. पुढली मोठी बातमी निघते, वारणा देणार म्हैस खरेदीसाठी बेचाळीस हजार रुपयांचं अनुदान, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांचं नुकसान टाळण्यासाठी किसान रेल सुरू करा, स्वतंत्र भारत पक्षाची मागणी, सात ऑक्टोबरला ठिय्या आंदोलन. पुढली मोठी बातमी निघते, जागांवरून महाविकास आघाडीत वादाची ठिणगी, भंडारा गोंदियातील सात विधानसभा मतदारसंघावर काँग्रेसनं ठोकला दावा. पुढली मोठी बातमी निघते, ऑक्टोबरमध्ये बँका पंधरा दिवस राहणार बंद, आधीच नियोजन करा, गैरसोय टाळा. पुढली मोठी बातमी निघते, एकोणीसशे छप्पन पासूनच्या जमिनी जप्त होणार, मूळ मालकाला मिळणार परत, शासनाचा नवीन जी आर आला. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात काही भागात पावसाचा अंदाज, पुढील पाच दिवस राज्यात विविध भागामध्ये पावसाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, बीडमधून एक लाखाहून अधिक शेतकरी हतबल, कापूस सोयाबीन अनुदानास मुकणार. पुढली मोठी बातमी निघते, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे शेतकऱ्यांना शेतीकामासाठी मजूर मिळेना. पुढली मोठी बातमी निघते, महाराष्ट्रावर मोठं संकट, पुन्हा कमी दाबाचा पट्टा, I am डीकडून धोक्याचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात एकशे दहा कापूस खरेदी केंद्र ऑक्टोबरमध्ये सुरू होणार, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, देवीची कृपा पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा दोन दिवसात जमा होणार, कृषी मंत्र्यांची माहिती. धन्यवाद.